निवडणूक ही निवडणूक काळापुरती असते, मात्र त्यानंतर त्या संस्थेचं हित जपणं, त्या संस्थेच्या सभासदांचं हित जपणं या दृष्टीनं हे संचालक मंडळ काम करतंय असा प्रथम दर्शनी तरी आम्हाला वाटतंय.
करतात का विठ्ठलराव सारखे जर प्रतिनिधी आपल्या तालुक्याला लाभले तर हे जे आता नगर मलराव रस्ता वगैरे, आता ते नगरला आत्ताच त्यांना वेळ झाला यायला, तर ते रस्ते सुधारतील.
आणि निश्चित.
तर त्यां कट नका करू हे, हा त्या कट नका करू हे. हा.
ती तात्यांची इच्छा आहे आणि मला या इथं सोसायटीचा कामकाज पाहायचं आहे आणि तात्यांची इच्छा तात्यांना माहिती, त्याच्यावर मी जास्त भाष्य करू शकत नाही.
असेल, परंतु विठ्ठलरावांचा एक शब्द असायचा का मला अदृश्य हातांची मदत अ, असायची. त्यामध्येच माझा एक खारीचा वाटा विठ्ठलरावांना मी अ, पोहोच केलेला होता.
ऋणी आहे, आभारी आहे. कधी पण भाऊने आम्हाला कधी पण विचारलं, कधी दवाखान्यात गेलो, भाऊनं लय भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि कुठं आम्हाला बरंच आता हे गणपती बसलेले आहे, कुठं आम्हाला बोलवलं नाही. भाऊच्या आशीर्वादाने आम्हाला हे भेटली बापती बापाची आरती, आम्ही अतिऋणी आहे.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती महंत काशिकानंदजी महाराज, शिर्डी परिसरातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बांधव, माहिती अधिकार कार्यकर्ते दिगंबर कोते आणि शिर्डी नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी यांच्या हस्ते संपन्न झाली. या प्रसंगी महंत काशिकानंदजी महाराज, माहिती अधिकार कार्यकर्ते दिगंबर कोते, सकाळचे पत्रकार सतीश वैजापूरकर, दिव्य मराठीचे पत्रकार नवनाथ दिघे, लोकमतचे पत्रकार प्रमोद आहेर, जी न्यूजचे प्रतिनिधी कुणाल जमदडे, पत्रकार राजेंद्र भुजबळ, सार्वमतचे पत्रकार बाळासाहेब सोनावणे, टी व्ही नाईनचे प्रतिनिधी मनोज गाडेकर तसेच शिर्डी नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी यांच्या हस्ते श्रींची आरती संपन्न झाली. यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत आरतीसाठी निमंत्रण दिले याबद्दल संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ यांचे आभार मानले. दिगंबर कोते यांनी बोलताना संस्थेच्या कामाचे कौतुक करत एक सामान्य माणूस संस्थेचा चेअरमन झाला याचा मनस्वी आनंद असल्याचे सांगत अचानक विठ्ठल पवार यांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व करावं अशी इच्छा व्यक्त केल्याने विठ्ठल पवार यांसह उपस्थित मान्यवर सुद्धा अवाक झाले. मग मात्र उत्तरात विठ्ठल पवारांनी स्पष्टपणे बगल देत ती तात्यांची इच्छा असून मला सोसायटीचं कामकाज पाहायचं असल्याचे व तात्यांची इच्छा तात्यांनाच माहिती म्हणत त्यांच्यावर मी जास्त भाष्य करू शकत नसल्याचे सांगत विषयाला पूर्णविराम दिला. या प्रसंगी पत्रकार जितेश लोकचंदानी, सुनील दवंगे, सचिन बनसोडे, राजेंद्र बनकर, जयेश सावंत, राहुल कोळगे, देविदास खरात, प्रशांत अग्रवाल यांसह सोसायटीचे संचालक, कर्मचारी व सभासदांची उपस्थिती होती.
आनंद वाटला की या ठिकाणी गणेशोत्सव या इमारतीमध्ये मी बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी या आरतीला आलेलो आहे. वास्तविक या वास्तूचे जे काही भूमिपूजनचा सोहळा होता किंवा भूमिपूजन होतं त्यावेळेला सुद्धा माझ्या हस्तेच हा या वास्तूचा भूमिपूजन सोहळा झाला. मला वाटते बारा तेरा वर्ष काहीतरी झाले झाले असतील. जगताप साहेब वगैरे त्यावेळेस कार्यकारी अधिकारी होते आणि तेव्हापासून या वास्तूमध्ये यायचा योग नाही, योग आला नाही. परंतु यावेळेला कालच माझ्याकडं या साईबाबा कर्मचारी सोसायटी, साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव आले, त्यांच्याबरोबर ते उपाध्यक्ष कोते साहेब आले आणि इतर जे काही मंडळी आली त्यांनी सांगितले की उद्या तुमच्या हस्ते आरती आहे. त्या ठिकाणी आरतीचा आनंद घेण्याकरता या ठिकाणी आज हा त्यांच्या माध्यमातून योग आलेला आहे. मला देखील आनंद वाटला. योगायोगानं तुम्ही पत्रकार मंडळी आज या या ठिकाणी आले आहेत, तुमचंही बी त्या ठिकाणी भेट झाली, या दर्शन झालं आणि या सर्व ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वच त्यामध्ये आहेर साहेब असतील, आहेर साहेब वगैरे सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि या सर्वांच्या समवेत आज गणेशांची आरती झाली. आनंद वाटला. साईबाबाची कृपा असो, गणेशांची कृपा असो, अशाच प्रकारचा आनंद सर्वांना मिळावा. आणि.
नक्कीच वीस वर्षाच्या या पत्रकारितेच्या कालखंडामध्ये कधी नव्हे तो असा आजचा हा आरतीची पर्वणी आम्हाला लाभलेली आहे. त्याचं कारण म्हणजे आम्ही सर्व पत्रकार बांधव त्याचप्रमाणे महाराजांच्या छत्र छायेखाली या आरतीचा आम्ही या ठिकाणी उपभोग घेतलेला आहे. विशेष म्हणजे या अनुषंगाने विठ्ठलरावांना मी नेहमीच म्हणत असतो की विठ्ठलराव, तुमचा आजपासून राजयोग चालू झालेला आहे. कधी नव्हे ते कुणाला माहीत नसेल, परंतु विठ्ठलरावांचा एक शब्द असायचा का मला अदृश्य हातांची मदत असायची, त्यामध्येच माझा एक खारीचा वाटा विठ्ठलरावांना मी पोहोच केलेला होता आणि कळत न कळत मी अनेक मार्गदर्शक म्हणून त्यांच्याशी कम्युनिकेशन पण होतं. म्हणूनच आज विठ्ठलरावांना एक पांडुरंग म्हणून एक विठ्ठलाची मूर्ती त्यांना मी दिलेली आहे आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. कारण विठ्ठलरावांचं कार्य एक मित्र म्हणून नव्हे तर माणुसकी म्हणून मी जवळून बघितलेलं आहे. त्याचा अभिमान आम्हाला नव्हे तर पूर्ण शिर्डी आणि शिर्डीतील पंचकृषीतील लोकांना आलेला आहे. म्हणूनच मी आज या ठिकाणी मला आरतीला त्यांनी बोलवलं हे माझं भाग्य समजतो आणि इतर पत्रकारांसमोर आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. एक आपण आम्ही पत्रकार एक कुटुंब समजतो आणि या कुटुंबासमेत आम्हाला हा आज आरतीचा या ठिकाणी उपभोग घेता आला, त्याबद्दल मी साईबाबा संस्थानच्या या कर्मचाऱ्यांचे तसेच संचालक मंडळाचे या सर्वांचे मी आभार मानतो.
आज मला आरतीला या संस्थांच्या गणपतीच्या आरतीला बोलावलंय, त्याबद्दल मी संचालक मंडळाचा व विठ्ठलरावाचा आभारी आहे. विठ्ठलराव हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहे, म्हणजे त्यांचं आणि माझं एक प्रकारे ते एकच काम आहे आणि त्यांनी ज्या तळागाळातून जे आज ते वर आलेले आहेत तर त्याच्यामुळं मला त्यांचा अभिमान आहे. त्याच्यामुळं त्या याच्या संदर्भात ते काय सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेले नाही, त्यामुळे त्यांना गरिबाची जाण आहे. आणि मी ज्यावेळेस पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांसाठी उपोषणाला बसलो होतो त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांना आता माझी ओळख झाली, ते माझ्या संघ म्हणजे नेहमी चर्चा करतात का विठ्ठलराव सारखे जर प्रतिनिधी आपल्या तालुक्याला लाभले तर हे जे आता नगर मलराव रस्ता वगैरे आता ते नगरला आत्ताच त्यांना वेळ झाला यायला, तर ते रस्ते सुधारतील. तर त्यां तिकट नका करू हे. हा. त्या ज्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांची नातेवाईक पूर्ण तालुक्यात आहे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करावं आणि साईबाबांनी जी त्यांची कोणती सेवा पूर्वी करून घेतली ती मोठी सेवा बाबांची करण्याची इच्छा अशी असावी असं मला वाटतं.
निश्चितच हे साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची जी सोसायटी आहे त्याचं हे अठ्ठावीसावं वर्ष आहे. मी गेल्या बारा तेरा वर्षापासून एका वृत्तवाहिनीत काम करतो आणि पहिलं वर्ष आहे की मला या ठिकाणी आरतीला बोलवलं आणि तो मान मला मिळाला. निश्चितच आम्ही सर्व पत्रकार आम्हाला जो मान दिला त्याबद्दल मी सर्व सोसायटीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील आणि संचालक मंडळ याचबरोबर जे सभासद आहे की ज्यांनी या मंडळावर विश्वास दर्शवला त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि निश्चितच जर पाहिलं तर एकूणच जर या सगळ्या घडामोडीत निवडणूक ही निवडणूक काळापुरती असते, मात्र त्यानंतर त्या संस्थेचं हित जपणं, त्या संस्थेच्या सभासदांचं हित जपणं या दृष्टीनं हे संचालक मंडळ काम करतंय असा प्रथम दर्शनी तरी आम्हाला वाटतंय. आणि निश्चितच गणपती बाप्पा या संचालक मंडळाला, या पदाधिकाऱ्यांना या सभासदांचं हित आणि सभासदांना मोठं काहीतरी भरघोस द्यावं अशीच इच्छा मी गणपती बाप्पा समोर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने व्यक्त करतो आणि आम्हाला आज जो मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आम्हाला पवार भाऊन आम्हाला कर्मचाऱ्यांना फोन करून बोलून घेतलं, आम्हाला आरतीचा मान दिला. आम्ही त्यांचे अति ऋणी आहे, आभारी आहे. कधी पण भाऊने आम्हाला कधी पण विचारलं, कधी दवाखान्यात गेलो, भाऊनं लय भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि त्यानं बऱ्यांसाठी त्यानं कामासाठी बऱ्याच जणांच्या त्यानं अडचणी दूर केलेल्या आहे. कुठं आम्हाला बरंच आता हे गणपती बसलेले आहे, कुठं आम्हाला बोलवलं नाही. स- भाऊच्या आशीर्वादाने आम्हाला हे भेटली बाबाच्या गणपती बाप्पाची आरती. आम्ही अतिऋणी आहे.
खरं पाहिलं तर महाराजांची प्रेरणा आहे आणि आज या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभही उपस्थित आहे आणि या शिर्डी शहराची जी साफसफाई करणारे सफाई कामगार पण उपस्थित आहे.
सफाई कामगार ते चेअरमन हा माझा प्रवास आहे. त्या कामगारांमध्ये मी पण सफाईचं काम केलेलं आहे. ही नगरपालिकेचे कर्मचारी, हे नगरपालिकेचे कर्मचारी, मी संस्थांमध्ये काम केलं की खरोखरच या कामगारांच्या व्यथा या मला माहिती आहे. निश्चित आज या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभालाही या ठिकाणी येण्याचा योग मिळाला, बोलवण्यात आलं. महाराजांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. निश्चित भविष्यात आम्ही चांगली वाटचाल करू, ती तात्यांची इच्छा आहे. आणि नाही नाही कारण मला या इथं सोसायटीचा कामकाज पाहायचंय आणि तात्यांची इच्छा तात्यांना माहिती, त्याच्यावर मी जास्त भाष्य करू शकत.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.